नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज चुक्याची भाजी बनवणार आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. थोडंसं मीठ टाकून चुका धुवून घ्यायचा आहे आणि चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण धुवून घेणार आहे. तर मिठाच्या पाण्यामुळे एकदम छान असं फवारलेलं जरी असलं तरी स्वच्छ होतं आहे, यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे मिरचीचे देठं काढून घ्यायचे आहेत आणि चुका पण धुवून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा पाणी काढून टाकायचं ह्याच्यातलं. आता इथं स्वच्छ झालेलं आहे चुका, ह्याच्यातलं मातीही लागलेली बाजूला निघून जाते धुतल्यामुळं. आता इथं कुकरमध्ये चुका टाकून घ्यायचा आहे. आता दोन चार मिरच्या आहेत त्याचे काप करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. आता इथं डाळी घेतलेल्या आहेत, चार चार चमचे घेतलेले आहेत, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ, हे दोन्ही पण डाळी धुवून घ्यायच्यात. तर हे डाळीचं पाणी किंवा तांदळाचं पाणी मी या मनी प्लांटला टाकत असते. आणि आता याच्यात डाळ टाकून घ्यायची आणि अर्धा गिलास पाणी टाकायचे, चिमूटभर हळद टाकायची याच्यामध्ये, टोपण लावून झाकण लावून हे दोन शिट्ट्या करून घ्यायच्या मध्यम गॅसवर. आता मध्यम गॅसवर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून कुकर थंड झालेला आहे. आता उघडून तुम्ही ह्याला पळीने किंवा असंच डाळ जरी फोडणी टाकली तरी चालते. आता अशा पद्धतीने ह्याला थोडंसं चमच्यानं डाळ अशी बारीक करून घ्यायची. तुम्हाला जर जास्त पातळ आवडत असेल तर थोडंसं स्मॅशरनं दाबून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकणार आहे मी, जास्त पण पातळ करायचं नाही. आता याच्यातल्या मिरच्या पण एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. आता कढई ठेवलेल्या गॅसवर एक चमचा तेल टाकायचे. आता तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडल्यावर लगेच याच्यामध्ये लसण पेस्ट टाकायची, थोडीशी मोठी वाटलेली. आता हे थोडंसं तळत आल्यावर लगेच याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची. आता इथं दुसरं काही टाकायची गरज नाही. आता सर्व एकदम छान असे तयार झालेली आहे आपली चुक्याची भाजी. तर साधी सिंपल एकदम चवदार अशी भाजी आहे, एकदा नक्की बनवून बघा.
आता थोडंसं पाणी टाकून कुकरमधलं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता एक उकळी आली की गॅस बंद करायचं आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. कोथिंबीर असेल तर टाकायची, नसली तर नाही टाकली तरी चालते. आता एकदम बारीक कट करून मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता मी इथं गॅस बंद करणार आहे. आता इथं चुक्याची भाजी तयार झालेली आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.